नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते ऐश्वर्या आता आपल्या मॉमला म्हणत असते, बरं झालं एकतर्फी चांगलंच आहे, आई वडील लग्न बघायला येत नाही ते, नाहीतर एवढं मोठं सरप्राईज तुला सहन झालं नसतं. तेव्हा कावेरी बोलते, ऐश्वर्या कोणतं सरप्राईज, कशाबद्दल बोलते तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही नाही ग मॉम, तुला इथे थांबायचं आहे ना, मग तू थांब इथे, आम्ही जातो खाली, सर्वजण वाट बघत असतील. असे म्हणून ऐश्वर्या आणि तिच्या मैत्रिणी इकडे खाली जातात. त्याच वेळेस लगेच कावेरी म्हणते, कसं होणार आहे माझ्या ऐश्वर्याचं काय माहिती, पण जानकी म्हणत होती की सारंगचा स्वभाव खरंच खूप प्रेमळ आहे आणि ती लवकरात लवकर त्या घरात मिसळून जाईल, सगळ्यांशी अगदी व्यवस्थितपणे वागेल. जानकी म्हणते तसंच होऊ दे रे देवा, असे आता कावेरी देवाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस तिथे कॉटवरती खूप सारे बॉक्स ठेवलेले असतात. त्या बॉक्सकडे बघताच कावेरीच्या लक्षात येतं, अरे बापरे, जानकीने जे आहेराचं पॉकेट दिलं होतं ते तर मी बघितलं पण नाही, कुठे ठेवलंय? असे म्हणून ती कपाट उघडते आणि त्या पर्समधून ते पॉकेट बाहेर काढते. आता मात्र कावेरीने ते पॉकेट हातात घेतलेलं असतं. तर इकडे बाहेर गुरुजी म्हणत असतात, चला पटकन, मुहूर्ताची वेळ झाली, नवरा मुलगा नवरी मुलगी कुठे, त्यांना पटकन घेऊन या. तेवढ्यात आता सारंग खूप छान असा तयार होऊन खाली आलेला असतो. आता सारंगला असं छान तयार झालेलं बघता नाना, आई, मोठी आजी सर्वांना खूपच आनंद होतो. त्याच वेळेस आता ऐश्वर्याही तयार होऊन खाली आलेली असते. आता इथे मुहूर्ताची वेळ जवळ आलेली असते. आता सारंग आणि ऐश्वर्याला पाटावरती उभे केलेले असते आणि दोघांमध्येही अंतरपाट धरलेले असतात. तर इकडे कावेरीने आता ते पॉकेट खोललेलं असतं, तर त्यात चिठ्ठी असते. तेव्हा कावेरी बोलते, कसली चिठ्ठी ही? असे म्हणून आता कावेरी ती चिठ्ठी बाहेर काढते. आता मात्र कावेरी ती चिठ्ठी वाचत असताना तिला तर धक्काच बसतो. तर निकिताने त्यात सगळं काही लिहिलेलं असतं, कसं ऐश्वर्याने आणि तिच्या वडिलांनी हा सगळा प्लॅन केलेला असतो. आता ऐनवेळी सारंगऐवजी ते सौमित्रला उभे करणार असतात आणि सौमित्रबरोबर लग्न करणार असतात. आता कावेरीने संपूर्ण चिठ्ठी वाचलेली असते. आता मात्र ती घाबरलेली असते आणि रडत पण असते. तेव्हा कावेरी बोलते, नाही नाही ऐश्वर्या, तुम्ही दोघंही खूप मोठी चूक करतायत, पाप करतायत तुम्ही दोघं, सगळ्या रणदिवेंना फसवतायत, मी असं नाही होऊ देणार, गोडाऊनमध्ये ठेवलंय ना तुम्ही सौमित्रला, असे म्हणून आता कावेरी लगेच इकडे तडक गोडाऊनकडे निघालेली असते. तर आता त्याच वेळेस इकडे सयाजीराव बाळाभाऊंकडे आलेला असतो आणि म्हणत असतो, जसं ऐश्वर्याने ठरवलंय ना तसं सगळं झालं पाहिजे ना, पटकन लाईट गेले की सौमित्र तिथे हजर झाला पाहिजे, लाईट बंद करण्यासाठी माणूस ठेवलाय ना, जर काही घोटाळा झाला तर बाळाभाऊ गोळी घाली ना, सांगून ठेवतो. तेव्हा बाळाभाऊ म्हणतो, तुम्ही कसलीही काळजी करू नका, सगळा प्लॅन झालेला आहे. स्विचजवळ एक माणूस ठेवला आहे, हे काय आता आम्ही सौमित्राला घ्यायलाच चाललो आहे असे म्हणून आता बाळाभाऊ व त्याच्याबरोबर काही गुंड इकडे सौमित्राला घ्यायला निघालेले असतात. तर आता इथे कावेरी ही गोडाऊनकडे धडपडत मागे पुढे बघत आता सौमित्राचा तपास करण्यासाठी निघालेली असते. तर इथे आता सारंग आणि ऐश्वर्या दोघेही स्टेजवरती आता लग्नासाठी उभे राहिलेले असतात. त्याच वेळेस जानकी आता मनाशीच म्हणते, देवा बरं झालं माझ्या मनात जे काही होतं ते सगळं खोटं ठरू दे आणि हे लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे आणि माझ्या सारंग भाऊजींच्या आयुष्यात फक्त आनंदी आनंदच असू दे. त्याच वेळेस इथे आता पाटावरती उभी असलेली ऐश्वर्या मनाशीच बोलते, आता तो टाईम आलाय, या रणदिवेंना खूप मोठं सरप्राईज देण्याचा टाईम आलाय. कधी एकदा माझ्यासमोर सौमित्र येतोय आणि मी त्याच्याशी लग्न करते असं झालंय मला. खरंच कधी येईल सौमित्र? एकदा का हे मंगलाष्टक संपलं की लाईट जातील आणि मग माझा सगळा प्लॅन वर्क होईल असे म्हणून आता इथे ऐश्वर्या ही खूपच खुश झालेली असते. तर इकडे आता कावेरी धावत धावत इकडे गोडाऊनकडे आलेली असते. तर आता तिथे सौमित्राच्या रूमबाहेर एक गुंड उभा असतो, पण मात्र त्याला बाथरूमला जायचं असतं. तो म्हणत असतो, काय करू, जाऊ की नको, पाचच मिनटं जायचे पण इथे पहारा द्यायलाही कोणी नाही, काय करू काय करू, जाऊ की नको. पण आता तो गुंड बोलतो, नाही नाही मला काही जावंच लागेल, पाच मिनटाचं काम आहे, मी पटकन जाऊन येतो असे म्हणून तो गुंड जातो. त्याच वेळेस आता कावेरी तिथे येते, ती दरवाजा उघडते आणि सौमित्राला बघताच तिला तर धक्काच बसतो. आता मात्र कावेरी लगेच सौमित्राला बांधून टाकलेलं असतं ते सगळं दावे वगैरे सोडू लागते. आता सौमित्राच्या तोंडाला पट्टी बांधलेली असते तेही कावेरी सोडून टाकते. म्हणते, सौमित्र ऐश्वर्या आणि तिच्या वडिलांना माफ कर रे बाबा, खूप मोठी चूक करतायत, बघ तुझी काय अवस्था कर केली त्या सगळ्यांनी, पण प्लीज त्यांच्या वतीने मी माफी मागते, प्लीज त्यांना माफ कर आणि तू पटकन इथून पळून जा असे म्हणून आता लगेच कावेरी सौमित्रला तिथून पळून जायला सांगते. तर आता सौमित्र धावतच बाहेर निघालेला असतो. तर इकडे बाळाभाऊची गुंड तिथे यायला निघालेलेच असतात. तर आता ते स्टेजवरती मंगलाष्टका चालू झालेली असतात. ऐश्वर्या मात्र खूपच खुश असते, कारण आता मंगलाष्टका संपताच सौमित्र तिच्यासमोर हजर होणार असतो. तर इकडे आता बाळाभाऊचे गुंड सौमित्राच्या रूमचा दरवाजा उघडून बघतात तर खुर्चीवर सौमित्र नसतो, तो गायब झालेला असतो. तेव्हा आता बाळाभाऊ बोलतो, सौमित्र कुठे गेला? तो आता त्या पहारा देणाऱ्या माणसावरती ओरडू लागतो. तेव्हा तो माणूस बोलतो, फक्त पाच मिनिटं गेलो होतो मी. आता मात्र बाळाभाऊ म्हणतो, काही करून सौमित्र सापडला पाहिजे. तर इथे आता शेवटचं मंगलाष्टक झालेलं असतं. गुरुजी सावधान म्हणताच लाईट बंद झालेले असतात. सर्वजण गडबडून जातात, लाईट का बंद झालीत अचानक? पण मात्र ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते. आता मात्र लगेच लाईट चालू होताच सर्व रणदिवे स्टेजकडे बघू लागतात, पण कुणालाही सारंग स्टेजवरती दिसत नाही. आता सर्वजणांना धक्काच बसलेला असतो, सारंग नेमका कुठे गेला? तर इथे ऐश्वर्याला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सारंग तर गायब झालाय, पण सौमित्र कुठे? सौमित्र कुठे राहिला? आता मात्र ऐश्वर्या घाबरलेली असते. त्याच वेळेस लगेच सारंग तिथे समोर दिसतो. तेव्हा लगेच सर्वजण बोलतात, सारंग. तेव्हा आता सारंग लगेच ऐश्वर्याला बोलतो, अहो तो हार पडला होता ना, अंधारात सापडत नव्हता म्हणून मी खाली बघत होतो. तर मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते, हा सारंग, हा सारंग इथे कसा आहे? हा तर गायब व्हायला हवा होता ना. अरे बापरे, डॅडा पण कुठे दिसत नाहीये, सौमित्रही समोर आला नाही, आता काय करू? तर आता गुरुजी बोलतात, चला आता एकमेकांच्या गळ्यात हार घाला म्हणजे हे लग्न संपन्न होईल, चला पटकन. आता मात्र ऐश्वर्या या सगळा विचार करत बसलेली असते. तिला काही सारंगबरोबर लग्न करायचं नसतं, पण आता सर्वांसमोर तिच्याकडे दुसरा काही पर्यायी नसतो. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या हार घाल ना सारंग भाऊजींना. आता सर्वजण ऐश्वर्याला फोर्स करू लागतात. आता मात्र जानकी बोलते, बहुतेक ती लाजते. तेव्हा जानकी स्टेजवरती येते आणि ऐश्वर्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते, ऐश्वर्या हार घाल सारंग भाऊजींना. आता लगेच ऐश्वर्या सर्वांसमोर सारंगला हार घालते. तर आता सारंगचे मात्र हात थरथर थरथर कापत असतात, कारण त्याला ऐश्वर्याच्या गळ्यात हार घालायचीही भीती वाटत असते. तर सारंग हा उंचीने कमी असतो आणि ऐश्वर्या उंच असते, त्याचा काही हार घालण्यासाठी हात तिथपर्यंत पोहोचत नाही. तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्या बोलतो, तुम्हाला जरा वाकावं लागेल तरच मला हार घालता येईल. आता मात्र ऐश्वर्या तिच्याच नादात असते, कारण तिचा सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. सौमित्र कुठे याचाही तिला काही तपास नसतो. तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुला थोडंसं वाकावं लागेल सारंग भाऊंची समोर. आता मात्र ऐश्वर्या खूपच रागाने जानकीकडे बघते आणि थोडंसं खाली वागते. मग आता सारंग ऐश्वर्याच्या गळ्यात हार घालतो. अशा प्रकारे आता हा विवाह संपन्न झालेला असतो. तर आता सर्वजण फोटो काढू लागतात. त्याच वेळेस ऐश्वर्या बाहेर जाणार ते सुमित्रा बोलते, ऐश्वर्या कुठे चाललीस तू? अगं अजून भरपूर विधी बाकी आहेत. तेव्हा ऐश्वर्या बोलते, माझे आईवडील कुठे गेलेत ना ते बघायचं होतं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं आईवडील मंडपात थांबत नाही म्हणून ते बाहेर गेलेत आणि आम्ही आहोत ना. तेव्हा मोठी आजी बोलते, हो आता हे सगळं कुटुंब तुझं झालंय, त्यामुळे तू कुठेही जायचं नाही, आता इथेच थांबायचं. त्याच वेळेस आता इथे मुक्ता सागरची एंट्री झालेली असते. तेव्हा जानकी बोलते, मुक्ता सागर या ना या. आता लगेच मुक्ता सागर येताच जानकी सर्वांची ओळख करून देते, ही डेंटिस्ट आहे आणि यांचा फिशरीजचा धंदा आहे. आता रणदिवे पु कुटुंबाचीही पूर्ण ओळख जानकीने मुक्ताला आणि सागरला करून दिलेली असते.
तेव्हा आता लगेच ते दोघेही सारंग आणि ऐश्वर्याला गिफ्ट देतात. पण मात्र ऐश्वर्या सागरच्या हातून गिफ्ट लवकर घेतच नाही. सर्वजण म्हणतात ऐश्वर्या घे, तेव्हा ती घेते. आता मात्र मुक्ताला तिच्यावर थोडासा डाऊट येतो. तेव्हा आता सर्वजण तिथे बसलेले असतात. तेव्हा मुक्ता बोलते, ऐश्वर्या तुला काही हवं आहे का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नाही मी ठीक आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, अगं नवीन नवीन लग्न झालं की असंच होतं, माझंही असंच झालं होतं. कसं आहे ना, आपण लग्न करून दुसऱ्या घरात जातो ना, अनोळखी व्यक्ती, अनोळखी माणसं, सगळं काही नवीन असतं ना. पण तीच माणसं कधी आपली होतात ना कळत नाही बरं का, तुझंही तसंच होईल. आता मात्र ऐश्वर्या सारंगकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा सारंग म्हणतो, अगदी बरोबर. तेव्हा मुक्ता आता लगेच ऐश्वर्या बोलते, आणि त्यात तुला जानकीसारखी जाऊ भेटली, अगं तिचा पदर पकडून जर चालली ना तर तुझी नैया पार झालीच समज. तेव्हा सारंग म्हणतो, बरोबर बरोबर, एकदम बरोबर बोलता तुम्ही. तेव्हा आता ऐश्वर्याला सारंगचा खूपच राग येतो. तर ती मनाशी म्हणत असते, हे डॅडा आणि सर्व माणसे कुठे राहिली, या सगळ्या प्लॅनचं काय झालंय? ऐश्वर्या मात्र या विचारात गोंधळलेली असते. तर इकडे सौमित्र रस्त्याने धावत असतो. त्याच्या पाठोपाठ गुंडही त्याला पकडण्यासाठी धाव घेत असतात. तर आता सौमित्र हा धावत असतानाच एका गाडीला जाऊन धडकतो. ती गाडी मात्र आता अवंतिकाचीच असते. आता मात्र अवंतिका सौमित्राला बघताच गाडीतून उतरते आणि लगेच त्याला मिठी मारते आणि म्हणते, सौमित्र तू तू ठीक आहेस ना? आणि हे सगळं काय आहे, हे कपडे वगैरे काय आहे? तेव्हा सौमित्र बोलतो, हे बघ अवंतिका, आता ही बोलण्याची वेळ नाही आहे, माझ्या पाठीमागे ते गुंड लागले, ते कधीही इथे येतील, त्यामुळे चल पटकन आपण इथून निघून जाऊया, मी गाडी चालवतो, तू बैस बरं पटकन. असे म्हणून आता दोघेही गाडीत बसतात. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, मी जानकी वहिनी आणि बाबांना फोन करून कळवते सौमित्र सापडलाय म्हणून. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, फोन नको करू, फक्त मेसेजेस कर. असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. तर इकडे आता ऋषिकेश बोलतो, मुक्तासागर चला आपण आता फोटो काढून घेऊया. असे म्हणून आता सर्वजण इथे फोटो काढत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता सप्तपदी चालू झालेली असते. तेव्हा गुरुजी बोलतात, चला आता नवरा मुलासमोर उभी राहून आता एक एक सुपारी लोटायची, म्हणजे सप्तपदी पूर्ण होईल आणि एक एक वचन घ्यायचं आहे. आता मात्र ऐश्वर्या म्हणत असते, या सारंगबरोबर माझं लग्न शक्यच नाही आहे. ऐश्वर्या आता सुपारी लोटते आणि स्टेजवरून खाली पडणार. ती मुद्दाम नाटक करते, कारण सारंगाची सारंग आणि तिची गाठ सुटावी म्हणून. पण मात्र त्या क्षणी आणि ऋषिकेश आणि जानकी लगेच ऐश्वर्याला पकडतात आणि त्या दोघांची ती गाठ घट्ट बांधून ठेवतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी ही गाठ तू नाही बांधली, आता ही गाठ मी बांधली, आता बघ तुमच्या या रणदिवे कुटुंबाचा मी कसा सूड घेते ते. आता मात्र ऐश्वर्या रणदिवेंच्या घरात गेल्यानंतर काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.